नमस्कार विद्यार्थी मित्र हो, महाराष्ट्रातील तमाम शिक्षक वृंद विद्यार्थी मित्रांचं मी swapnil hivrale आपल्या या लाडक्या गणितवाडीच्या प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, TETचं नोटिफिकेशन आजच आलेलं आहे आणि मित्रांनो आपल्याला जर TET परीक्षेत चांगल्यापैकी मार्क्स मिळवायचे असतील, पात्रता परीक्षा आपल्याला क्वालिफाय करायची असेल तर महत्त्वाचा गेम चेंजर विषय आपला जो असणार आहे पेपर 1 आणि पेपर 2 साठी तो म्हणजे मॅथ्स. आणि या गणित विषयाची तयारी आपण कशा प्रकारे करायला पाहिजे, आपल्या हातात जवळपास 60+ दिवस आहेत, यामध्ये आपण कुठली स्ट्रॅटेजी करायची, कुठले IMP topics आता आपण करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला या विषयात आउट ऑफ मार्क्स मिळवण्याचं टार्गेट आपल्याला ठेवता येणार आहे. ओके, या सर्व काही गोष्टी IMP topics सर्व काही गोष्टी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ सर्वांनी बघायचा आहे. मित्रांनो, आपण मागील वर्षी किंवा त्याच्या आधी झालेले जे TETचे पेपर्स आहेत ते फार महत्त्वाचे आहेत, त्याच आधारित प्रश्नपत्रिका डिझाईन होत असतात. सो मागील वर्षी झालेल्या TET पेपरनुसार आपण TET prediction taste series देखील आपल्या ॲप्लिकेशनवरती सुरू केलेली आहे किंवा ऑर्गनाईज केलेली आहे. त्या सर्वांनी फायदा घ्या, तुम्हाला असेच प्रश्न त्या ठिकाणी दिसतील आणि त्याचा व्हिडिओ सोल्युशन देखील मी काही टेस्टचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती करून देणार आहे. मात्र काही टेस्ट तुम्हाला त्या ठिकाणी ॲप्लिकेशनमध्ये मिळणार आहे. जवळपास 15 टेस्ट आपण ॲक्च्युअल पॅटर्ननुसार त्या टेस्ट सिरीजमध्ये घेणार आहोत, तर सर्वांनी या टेस्ट सिरीजचा फायदा घ्यायचा आहे. फक्त लॉन्चिंग ऑफरमध्ये आपण ही टेस्ट सिरीज 99 रुपीजमध्ये अवेलेबल करून देत आहोत. ओके, आणि ज्या विद्यार्थी मित्रांना मॅथ्स हा विषय 0 पासून हिरो पर्यंत सर्व काही टॉपिक समजून घ्यायचे असतील, बेसिक टू ॲडव्हान्स, त्यांनी नक्कीच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच जी आपली 15 तारखेपासून सुरू होत आहे या बॅचचा नक्कीच फायदा घ्यायचा आहे. या बॅचमध्ये मागील जी काही मी टेस्ट सिरीज म्हटलो ती देखील डायरेक्टली इन्क्लूड असेल, म्हणजे तुम्हाला सेपरेटली टेस्ट सिरीज जॉईन करायची गरज नाही जर तुम्ही या बॅचला जॉईन केलं असेल. यस, सर्वांचं welcome, सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. एक्झाम कोणाकोणाला देता येणार त्यावरती मी सेपरेटली एक व्हिडिओ लवकरच कंडक्ट करणार आहे. आज आपला विषय आहे की मॅथ्समध्ये जास्तीत जास्त कशा प्रकारे आपल्याला स्कोअर करता येईल किंवा मार्क्स आपल्याला कसे वाढवता येतील. 2013 2025 पर्यंत झालेल्या सर्व पेपर्सच्या अनालिसिसनुसार आपण या व्हिडिओमध्ये डिस्कशन करूया. मित्र बघा, तुम्हाला अभ्यासाचं अतिशय योग्य नियोजन करायचं आहे, तुम्हाला सर्व टॉपिक्सच्या अतिशय काटेकोरपणे बेसिक आणि फंडामेंटल कन्सेप्ट आधी क्लिअर करून घ्यायचे आहेत, संकल्पना डेव्हलप करण्यावरती भर द्यायचा आहे. म्हणजेच गणिताचा जर ॲव्हरेज टॉपिक असेल, ओके, ॲव्हरेज टॉपिक असेल तर मित्र हो तुम्हाला सरासरीची संकल्पना माहिती पाहिजे, सरासरीचा कन्सेप्ट तुम्हाला माहिती पाहिजे. ओके, रेशो हा टॉपिक असेल तर रेशो म्हणजे काय, गुणोत्तर, गुणोत्तराचा कन्सेप्ट तुम्हाला माहिती पाहिजे. कुठल्याही दोन संख्यांना भागाकाराने अतिसंक्षिप्त रूप देण्याच्या प्रोसेसला आपण त्यांचं गुणोत्तर किंवा रेशो म्हणतो. या गोष्टी माहिती पाहिजे. बरेच जण तुम्हाला गणितामध्ये रेशो तुम्हाला 4:3 दिला आहे तर त्याला सांगताना 4x आणि 3x माना. ओके, अशा पद्धतीने गणितात शिकवलं जातं. परंतु आपण या सर्व आउटडेटेड मेथड्सला अवॉइड करायचं आहे, कन्सेप्टने शिकायचं आहे. कन्सेप्ट जर तुम्ही आत्मसात केला, तुम्ही लॉजिक डेव्हलप करण्यावरती भर दिला तर गणितात आउट ऑफ मार्क्स मिळू शकतात. ओके, तर मित्रांनो कन्सेप्ट क्लिअर करा, मूलभूत संकल्पना समजून घ्या, प्रत्येक प्रकरणानुसार त्यातील संकल्पना क्लिअर करा आणि मग मागचे PYQ आणि त्यावरती आधारित तुम्हाला सराव करायचा आहे. डेली बेसिसला 1 ते 2 तास तुम्हाला सरावासाठी या विषयाला देण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, तर मित्रांनो या गोष्टी क्लिअर ठेवा. आता आपण पुढच्या टप्प्याकडे जाऊया. आता बेसिक व मूलभूत संकल्पनामध्ये ओके आपल्याला कोणकोणत्या गोष्टींवरती फोकस करायचा आहे लक्षात घ्या. तुम्हाला सर्वांना 30 पर्यंत पाढे पाठ पाहिजे. तुम्हाला सर्वांना 30 पर्यंत पाढे पाठ करायचे आहेत. बहुतेक जणांचे 15 पर्यंत असतील, काही विशेष नाहीये. तुम्ही एक दोनदा त्या ठिकाणी वर्कआउट केलं, त्याला लिहून घेतल्या काही गोष्टी तरी तुम्हाला येणार आहेत. ते कशा प्रकारे लक्षात ठेवायचे, कुठल्या ट्रिक्स आहेत पाढे पाठ करण्यासाठी, ते पण मी तुम्हाला पुढील काही सेशनमध्ये सांगणार आहे. परंतु 30 पर्यंत पाढे सर्वांना पाठ करायचे आहेत. जर मी तुम्हाला विचारलं 12 पंचे किती, तुम्ही विदिन सेकंदात सांगणार 12 पंचे 60. परंतु तुम्हाला विचारलं की 23 6 म्हणजे 23 सक किती, तुम्हाला त्या ठिकाणी सांगता येणार नाही. म्हणून मित्रांनो वर्क करायच्यावरती फार महत्वाचा कॅल्क्युलेशन स्पीड इम्प्रूव्ह करणारा पार्ट आहे. 30 पर्यंत वर्ग सर्वांना माहिती असणं गरजेचं आहे, पाठ असणं गरजेचं आहे. हे तुम्ही एक दोनदा लिहून घ्या, समजून घ्या, पाठांतर करा, हे तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. इतर विद्यार्थ्यांपेक्षा तुम्हाला जर काही मार्क्स पुढे जायचं असेल तर नक्कीच या गोष्टींवरती वर्क करायचं आहे. 20 पर्यंत घन कमीत कमी म्हणतोय 11 पर्यंत तरी तुम्हाला घन पाठ असणं गरजेचं आहे. 200 पर्यंतच्या मूळ संख्यांबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे. ओके, 1 ते 100 दरम्यान किती मूळ संख्या येतात, 25 मूळ संख्या येतात. त्यांची बेरीज किती होते, त्यांची बेरीज 1060 होते. तर ह्या काही गोष्टी आहेत ना, या तुम्हाला डायरेक्टली क्लिअर पाहिजे, तंतोतंत माहिती पाहिजे, तुम्हाला बेसिक गोष्टी या ठिकाणी क्लिअर पाहिजे. मित्रांनो मूलभूत क्रियांवर तुमची कमांड पाहिजे, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार या गोष्टींवर तुम्हाला वर्क करायचं आहे. ओके, अपूर्णांकातील संख्या असतील, फ्रॅक्शन मिक्स फ्रॅक्शन असतील, त्यांच्या क्रिया असतील, या सर्व गोष्टींवर तुम्हाला वर्क करायचं आहे गणिताचा अभ्यास करताना. अपूर्णांक पदावली याची सुरुवातीला सराव करण्याच्या ठिकाणी प्रयत्न सुरुवातीला सर्वांना करायचा आहे. तर ह्या बेसिक फंडामेंटल फार नेसेसरी गोष्टी आहेत गणिताचा अभ्यास सुरू करताना, या गोष्टींवर तुम्हाला कमांड मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आपण बॅच वरती या सर्व काही गोष्टींवरती फोकस करणारच आहोत.
अतिशय स्टेप बाय स्टेप आपण या गोष्टींना समजून घेऊया. मॅथ्समध्ये सुरुवातीला तुम्हाला काही स्पेसिफिक टॉपिक्स वरती जास्त भर द्यायचा आहे की जे जास्त वेटेज असणारे आहेत परीक्षेमध्ये. मग त्याची पहिल्यांदा तुम्हाला एक लिस्टिंग देतोय. बेसिक तर सर्वांना करायचंच आहे. शेकडेवारी हा टॉपिक फार महत्वाचा आहे. गुणोत्तर व प्रमाण, ओके, हे दोघही टॉपिक बॅकबोन आहेत गणिताचे, मॅथ्सचे. ओके, अजून यामध्ये मी एका टॉपिकची भर करतो, तो म्हणजे LCM and HCF, लसावी आणि मसावी, हे तिघ टॉपिक ज्याचे क्लिअर असतील, मी बॅच मध्ये ह्या तिघ टॉपिक्सवर जास्तीत जास्त भर देतो, कारण की याच्यावरती संपूर्ण 70 to 80% maths गणित हा विषय डिपेंड आहे. ओके, आणि जर तुम्ही ह्या तिघ टॉपिक्स वरती कन्सेप्च्युअली कमांड मिळवली तर नक्कीच तुम्हाला बाकीच्या टॉपिक्स मध्ये देखील त्या ठिकाणी फायदा होतो. मित्रांनो, वेग, वेळ आणि अंतर अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. याच्यामध्ये देखील याचे कन्सेप्ट वापरले जातात. शेकडेवारीचे कन्सेप्ट तुम्हाला नफा तोटामध्ये, सरळ व्याज, चक्रवाढ व्याजमध्ये मिळणार आहेत. सो शेकडेवारीला स्पेसिफिक करायचंय. काम व काळमध्ये या टॉपिकचे कन्सेप्ट वापरले जातात. सो दोघं टॉपिकला व्यवस्थित करायचंय. बीजगणित भूमितीवरती जवळपास 10 ते 12 प्रश्न असतात. ओके, 10 ते 12 प्रश्न असतात या दोघीही घटकांवरती. सो व्यवस्थित काळजीपूर्वक बेसिक टू ऍडव्हान्स या टॉपिकला पण आपल्याला TET परीक्षेसाठी करायचंय मित्रांनो. ओके, तर लक्षात घ्या, बुद्धिमत्तावरती काही टॉपिक स्पेसिफिक आहेत. 2 ते 3 टॉपिक फक्त बुद्धिमत्ताचे करायचे आहेत. जास्त सर्व काही अभ्यासक्रम बुद्धिमत्ताचा आपल्याला या ठिकाणी करायचा नाही, परंतु काही स्पेसिफिक टॉपिक्स आहेत ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे, तेवढे फक्त करायचे आहेत. माहितीचे विश्लेषण म्हणजे याला आपण DI असं म्हणतो, डेटा इंटरप्रिटेशन. मित्रांनो, ज्यांचा रेशोचा कन्सेप्ट क्लिअर, ज्यांचा शेकडेवारीचा कन्सेप्ट क्लिअर आणि अजून एक टॉपिक ज्यांचा सरासरीचा कन्सेप्ट क्लिअर, हे टॉपिक ज्यांचे क्लिअर असतील त्यांना हा घटक फार महत्वाचा असेल किंवा इझी जाणार आहे, खूप सोपा जाणार आहे. सो मित्रांनो, या तिघही टॉपिक्स वरती कमांड मिळवायची आहे, यांना व्यवस्थित अंडरस्टँड करून घ्यायचंय कन्सेप्टने, संकल्पना क्लिअर करून. तर मित्रांनो, आपण पुढे जाऊया. बेसिक मध्ये कोणकोणते घटक करायचे गणितामध्ये ते आपण समजून घेऊ. बेसिक अंकगणित किंवा गणिताचा अभ्यास करताना सर्वप्रथम तुम्हाला संख्यांचे प्रकार व संख्या ज्ञान हा टॉपिक अभ्यासायचा आहे. अतिशय त्यामध्ये सर्व संख्यांचे प्रकार समजून घ्यायचे आहेत, कन्सेप्ट क्लिअर करायचे आहेत. त्यामध्ये रोमन संख्या हा प्रकार आहे, त्याच्यावरती प्रश्न विचारला जातो. त्रिकोणी संख्या हा प्रकार आहे, त्याच्यावरती पण प्रश्न विचारला जातो. परिमेय संख्या काय, अपरिमेय संख्या काय, मूळ संख्या काय, संयुक्त संख्या काय, या सर्व संख्या प्रकारांचं नॉलेज तुम्हाला पाहिजे. बेसिक अंडरस्टँडिंग तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. स्थानिक व दर्शनी किंमत तुम्हाला समजलं पाहिजे कन्सेप्ट. विभाज्यतेच्या कसोट्यांचा अभ्यास करायचा आहे, याच्यावरती प्रश्न येतात आणि ते तुम्हाला सिम्पली सोडवता येतात जर तुम्ही कन्सेप्टनुसार हा घटक व्यवस्थित अभ्यासून गेलात तर. मसावी व लसावी, बरेच जण टेबल वगैरे ड्रॉ करत बसतात, काही आवश्यकता नाही आहेत. या सर्व काही गोष्टी आउटडेटेड झालेल्या आहेत. लसावी मसावी तुम्हाला तोंडी त्या ठिकाणी कॅल्क्युलेट करता यायला पाहिजे. ओके, लक्षात घ्या, अपूर्णांक व पदावली याची तयारी करा, बेसिक पासून संकल्पना क्लिअर करा, क्रियांवरती कमांड मिळवा. ओके, बेसिक मध्ये हा टॉपिक करायचा आहे. त्यानंतर सरासरी हा घटक अभ्यासायचा आहे. वर्ग, घन व घातांक तुम्हाला या ठिकाणी हा टॉपिक देखील अभ्यासायचा आहे. वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ, घातांक व करणी हा सर्व काही गोष्टी तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. विविध परिमाणे, ओके, मीटर, सेंटीमीटर, मिलीलिटर, ठीक आहे, ह्या काही गोष्टी ज्या असतील परिमाणांच्या त्या सर्व युनिट्स मेजरमेंट्सच्या गोष्टी तुम्हाला हा टॉपिक देखील व्यवस्थित बेसिकमध्ये अभ्यासायचा आहे. तर हे सर्व काही आपण बॅचमध्ये करणार आहोत. लाईव्ह प्लस रेकॉर्डमध्ये आधी बेसिक सर्वांना फंडामेंटल क्लिअर करायचं, त्यानंतर शेकडेवारी हा टॉपिक मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे, तो क्लिअर झाला व्यवस्थित. जर तुम्ही बेसिक पासून शेकडेवारी समजून घेतलं, कन्सेप्टनुसार गेलात तर तुम्हाला सरळ व्याज व चक्रवाढ व्याज सोपा जाईल, तुम्हाला नफा आणि तोटा हा टॉपिक सोपा जाईल. याच्यावरतीच डिपेंडन्सी आहे या दोघीही टॉपिकची. सो मित्रांनो, हे टॉपिक झाल्यानंतर तुम्हाला विशेष भर या टॉपिकवर द्यायचा आहे गणिताचा अभ्यास करताना. स्टेप बाय स्टेप सर्व काही गोष्टी फॉलो करा. अजूनही आपल्याकडे बराचसा वेळ आहे. जर तुम्ही प्रॉपरली नियोजनबद्ध गेलात या TET एक्झामिनेशनसाठी नक्कीच तुम्हाला चांगले मार्क्स मिळणार आहेत. गुणोत्तर प्रमाण अतिशय मोस्ट IMP topic आहे, कन्सेप्च्युअल. याच टॉपिक वरती डिपेंड वयवारी आहे, याच टॉपिकवर डिपेंड भागीदारी हा घटक आहे. सो गुणोत्तर प्रमाण चांगल्यापैकी कन्सेप्च्युअल लर्निंग करायची आहे. एक्स वगैरे वाय वगैरे मानून एक्झाम्पल सोडवायचे नाही, सूत्र वगैरे मानायचे नाही, त्या ठिकाणी मांडायचे नाही. डायरेक्टली तुम्हाला लॉजिक डेव्हलप करण्यावरती या टॉपिक्स वरती भर द्यायचा आहे. लॉजिक प्लस कन्सेप्ट डेव्हलप करण्यावरती भर द्यायचा आहे. तुम्ही जेव्हा ऍक्च्युअल आपण आता डेमो लेक्चरही ऑर्गनाईज करणार आहोत आपल्या लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅचचे, तेव्हा तुम्हाला समजेल की कशा प्रकारे आपण लॉजिक आणि कन्सेप्टवरती भर देतो आणि कशा प्रकारे आपण कुठलाही टॉपिक अतिशय इझिली सोप्या पद्धतीने त्या ठिकाणी समजून घेतो, राईट. सो मित्रांनो, या टॉपिक्सला आवर्जून करा. त्यानंतर वेग, वेळ व अंतर, याला आपण TSD म्हणतो, टाइम, स्पीड अँड डिस्टन्स, या टॉपिकला व्यवस्थित करायचं. याच्यामध्ये तुम्हाला ॲव्हरेज स्पीड करायचा आहे, सरासरी वेग म्हणतो आपण त्याला. ओके, रिलेटिव्ह स्पीडचा कन्सेप्ट आहे तो पण आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. बोट अँड स्ट्रीम आहे, बोट व प्रवाह. ओके, हा घटकही आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. ट्रेनचे एक्झाम्पल आहेत या टॉपिकमध्ये. या सर्व काही अभ्यासक्रमाला व्यवस्थित या टॉपिकमध्ये आपल्याला क्लिअरली अंडरस्टँड करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मित्रांनो, आपण पुढे जाऊया. लक्षात घ्या, पुढे काही टॉपिक्स आहेत बघा. काम व काळ अतिशय इम्पॉर्टंट टॉपिक आहे. याच टॉपिक वरती डिपेंड असणारा नळ व टाकी अतिशय सोपा टॉपिक आहे. लसावी मसावीचे कन्सेप्ट क्लिअर केले तर हे दोघही घटक तुम्हाला सोपे जाणार आहेत. बैजिक राशींचे अवयव पाडण्यावरती प्रश्न विचारला जातात तुम्हाला बीजगणितावरती, तर या घटकाला देखील अतिशय बेसिकली कन्सेप्टनुसार आपण समजून घेऊया आणि त्यावरती कन्सेप्च्युअली अभ्यास करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर याचेही मार्क्स तुम्हाला कन्फर्म करता येतील जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर. तर मित्रांनो, आता भूमितीच्या आपण काही महत्त्वाचे टाइप्स बघूया की ज्यावरती मागील प्रश्नपत्रिकांमध्ये त्या ठिकाणी भर देण्यात आलेला होता. तर लक्षात घ्या, बेसिक तुमचं भूमितीचं क्लिअर पाहिजे, वर्तुळाचं त्या ठिकाणी काय सूत्र असतील, परिमिती वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर भौमितिक आकृत्यांचे वैशिष्ट्ये, त्यांचे प्रकार, टाइप्स काय आहेत याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. भौमितिक आकृत्यांचे प्रमेय असतात, ओके, तर आपण ते बरेचसे प्रमेय 10th level पर्यंत शिकलेलो आहोत आणि तुम्हाला एक तुम्ही शिक्षक होणार आहात, तुम्हाला हे प्रमेय देखील विद्यार्थ्यांना शिकवावे लागणारच आहेत गणितामध्ये. सो याची तयारी करणं मस्ट आहे. भौमितिक आकृत्यांचे मोजमापन यावरती पण आपल्याला या भूमिती या घटकामध्ये भर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर बुद्धिमत्तामध्ये कोणत्या टॉपिक्स वरती भर द्यायचा आहे? 3 ते 4 टॉपिक्स आहेत मित्रो, याच्या बाहेर आपल्याला बुद्धिमत्तामध्ये जास्त टॉपिक्स करायचे नाहीत. अतिशय सिलेक्टिव्ह, परंतु मागील प्रश्नपत्रिकांना अनुसरून आपल्याला अभ्यास करायचा आहे. अतिशय तुम्हाला शॉर्टमध्ये मी तुम्हाला ही सर्व मांडणी करून दिलेली आहे. संख्यामाला याला आपण म्हणतो नंबर सिरीज, ओके. तर हा टॉपिक बुद्धिमत्तामध्ये येतो, तर याला पण आपल्याला व्यवस्थितपणे याचे सर्व प्रकार करायचे आहेत. घड्याळ याला आपण क्लॉक म्हणतो, ओके. अतिशय इम्पॉर्टंट टॉपिक आहे या परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. कॅलेंडर वरती भर द्यायचा आहे, कन्सेप्ट क्लिअर करायचे, आकृत्या मोजणे हा टॉपिक करायचा आहे. घन व फासा, ओके, डाईस हा टॉपिक आपल्याला करायचा आहे. प्रॉपरली कन्सेप्ट याचे अंडरस्टँड करायचे आहेत मित्रांनो, ठीक आहे. तर अशा प्रकारे अतिशय तुम्हाला इम्पॉर्टंट टॉपिक्स भूमिती ॲज वेल ॲज रिझनिंग बुद्धिमत्ताचे तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलेले आहेत. त्यानंतर माहितीचे विश्लेषण याच्यावरती देखील तुम्हाला एक त्या ठिकाणी बार ग्राफ दिला जाईल, पाय चार्ट दिला जाईल आणि त्यावर तुम्हाला 3 ते 4 प्रश्न विचारले जातात. सो कन्सेप्ट त्याचे क्लिअर, पाय चार्ट दिला जाईल, बार ग्राफ असेल किंवा लाईन ग्राफ असेल, डेटा टेबल असेल, ओके. एक माहिती असते एका आकृतीच्या स्वरूपात आणि त्याला तुम्हाला सोडवायचं असतं. असा एक पाय चार्ट असेल, एक विभागणी त्या ठिकाणी केलेली असेल मित्रांनो. अशा प्रकारे हा समजा 35 डिग्री आहे, हा समजा 65 डिग्री आहे, हा 13 डिग्री आहे, हा 6 डिग्री आहे, हा 7 डिग्री आहे. तर अशा प्रकारे काहीतरी इन्फॉर्मेशन, सपोज हे ए साठी आहे, बी साठी आहे. मग आता हा एक तुम्हाला पाय चार्ट असेल, यावरती काही प्रश्न असतील. मग या घटकासाठी गणिताचे 3 टॉपिक फार महत्वाचे आहेत. पहिला म्हणजे गुणोत्तर व प्रमाण, ओके, गुणोत्तर व प्रमाण ज्यांनी ह्या टॉपिकला व्यवस्थित केलं असेल. त्यानंतर सरासरी, त्यानंतर सरासरी, त्यानंतर पर्सेंटेज. मित्रांनो तिघही टॉपिक व्यवस्थित केले तर नक्कीच तुम्हाला हा घटक सोपा जाणार आहे आणि याचे प्रश्न तुम्ही नक्कीच सॉल्व्ह करू शकणार आहात हमखास. गणित अध्यापन विषयक त्या ठिकाणी 2-3 प्रश्न या घटकावरती असू शकतात आणि असतात प्रश्नपत्रिकांमध्ये. सो तुम्ही D.Ed B.Ed ला गणित अध्यापन विषयक ज्या काही गोष्टी बेसिकली अंडरस्टँड केलेल्या आहेत त्यावरती 1 ते 2 प्रश्न त्या ठिकाणी आवर्जून विचारले जातात. सो अशा प्रकारच्या या महत्वाच्या टॉपिक्सवरती तुम्हाला मॅथ्स या विषयात भर द्यायचा आहे, गणितावरती तुम्हाला तयारी करायची. तर लक्षात घ्या, पुढील दिवसांमध्ये आपण या सर्व टॉपिक्सवरती काही डिस्कशन करणार आहोत. इन शॉर्ट तुम्हाला मी जे काही टॉपिक सांगितले त्याची एक लिस्ट आउट सर्वांनी करून घ्या. फार महत्त्वाचे टॉपिक्स आहेत, अतिशय 15 ते 20 टॉपिक्स तुम्हाला मी या व्हिडिओ मार्फत फक्त सांगत आहे. याची लिस्ट आउट करा, याचा स्क्रीनशॉट घ्या, सर्वांची नोंद करा आणि स्टेप बाय स्टेप या टॉपिक्सला अभ्यासाला सुरुवात करायची. ठीक आहे. नफा तोटा आहे, घड्याळ आहे, कॅलेंडर आहे, फासा आहे, भूमिती, क्षेत्रमिती, माहितीचे विश्लेषण, क्रमिका श्रेणी म्हणजे याला आपण AP आणि GP म्हणतो, अरिथमॅटिक प्रोग्रेशन फार महत्वाचं आहे, मिश्रण, मिक्सचर आणि ॲलिगेशन, सरासरी, टक्केवारी, सरळ व्याज आणि चक्रवाढ. 20 ते 22 टॉपिक्स तुम्हाला अतिशय व्यवस्थित अभ्यास केला तुम्ही तरी तुम्हाला या ठिकाणी पैकीच्या पैकी मार्क्स मिळू शकतात. ओके, तर तुम्हाला शेवटी शेवटी जाताना हेच सांगू शकतो मित्रांनो की तुम्हाला प्रत्येक टॉपिकचे आधी कन्सेप्ट क्लिअर करायचे आहेत, संकल्पना, मूलभूत संकल्पनावरती काम करायचंय. ओके, त्या कन्सेप्च्युअल स्टडी तुम्ही केला, बघा सूत्र पाठ कितीही केले ते आपण परीक्षेच्या प्रेशरमध्ये विसरतो, त्याच्यावरती वर्क करून काही फायदा नाही. आणि सूत्र पाठ करणे किंवा XY मानून गणित सोडवणे आता ह्या पद्धती आउटडेटेड झालेल्या आहेत. जो विद्यार्थी मित्र कन्सेप्ट आणि लॉजिक डेव्हलप करण्यावरती भर देईल, त्यानंतर PYQ analysis करून PYQ वरती आधारित ते PYQ ची प्रॅक्टिस करेल आणि त्यावरती आधारित टेस्ट सिरीज देईल, त्यावरती प्रॅक्टिस करेल, त्यालाच पैकीच्या पैकी मार्क्स मॅथ्स मध्ये मिळतात. इतर विषयांचा आपण सांगू शकत नाहीत, मात्र मॅथ्स गणित असा विषय आहे की जो तुम्हाला हमखास पैकीच्या पैकी मार्क्स देऊ शकतो जर तुम्ही व्यवस्थित प्रॉपरली त्याची तयारी केली, कन्सेप्ट क्लिअर केले, PYQ practice व्यवस्थित त्या ठिकाणी केली तर. ओके, तर मित्रांनो लक्षात घ्या, या ठिकाणी आपण याच फॉर्मॅटला अनुसरून मागील प्रश्नपत्रिकांचं त्या ठिकाणी अनालिसिस करून मॅथ्स वरती TET prediction test series या ठिकाणी आपण आपल्या ऍप्लिकेशनमध्ये लॉन्च केलेली आहे. सुरुवातीला ऑफर मूल्य फक्त याचं फक्त 99 रुपीज मध्ये तुम्हाला जवळपास या ठिकाणी 15 टेस्ट त्या ठिकाणी प्रॉपर मिळणार आहेत. मागील झालेल्या पेपरचा तंतोतंत फॉर्मॅट त्या ठिकाणी फॉलो केलेला असेल. ओके, आणि तुम्हाला परीक्षेमध्ये तेच प्रश्न तशाच स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला दिसणार आहेत, फक्त किमती त्या ठिकाणी बदललेल्या तुम्हाला दिसतील. ओके, कारण की आतापर्यंत पॅटर्न आहे, जी काही कंडक्टिंग बॉडी आहे, जो काही आयोग आहे या परीक्षेला कंडक्ट करणारा, त्याचा पॅटर्न आहे की तो PYQ वरती आधारित प्रश्न नेहमी विचारत आहे. जे टॉपिक आहेत त्याच्या बाहेर ते जात नाहीत. ओके, त्या टॉपिकला ते स्टिक राहते. सो त्या टॉपिक्सला अनुसरूनच ही आपण टेस्ट सिरीज घेत आहोत आणि त्याच टॉपिक्स वरती बेस्ट आपली जी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे तिचा तुम्ही नक्की फायदा घ्या. सूत्रांचा वापर न करता फक्त कन्सेप्ट आणि ट्रिक्सनुसार या ठिकाणी तुमचं गणित मॅथ्स व्यवस्थितपणे प्रॉपरली क्लिअर केलं जाणार आहे 0 to advance पर्यंत. ओके, तर मित्रांनो लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. 15 तारखेपासून, 15 सप्टेंबर पासून ही बॅच स्टार्ट होणार आहे. तर अनलिमिटेड व्ह्यूज असतील, म्हणजे तुम्ही लाईव्ह करा, त्यानंतर तो झालेला जे काही लेक्चर असेल, झालेला जो व्हिडिओ असेल तुम्ही कितीही वेळा बघू शकतात. ओके, तुम्हाला व्हॅलिडिटी जवळपास 6 महिन्याची त्या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण लवकरच या ठिकाणी डेमो लेक्चर म्हणा किंवा आपली जी प्रिडिक्शन सिरीज म्हणा ती लवकरच घेऊन येणार आहोत. तुमच्या काही क्युरीज असतील, ओके, तर तुम्ही नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. तर आपण पुन्हा एकदा अशाच प्रकारचे TET किंवा इतरही परीक्षांसाठी अशाच प्रकारचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ घेत असतो. नक्कीच तुम्ही नवीन असाल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण अशाच प्रकारच्या एका कंटेंट बेसवरती किंवा आपण लवकरच बॅच रिगार्डिंग डेमो लेक्चर देखील आपल्या या चॅनलवरती सुरू करणार आहोत. तर आपण थांबूया मित्र. नक्कीच तुम्हाला I hope या व्हिडिओचा फायदा झाला असेल. धन्यवाद. Thank you so much and best of luck to all of you.